Audio Jungle. Audio Jungle.
Bhagappa Harijan याचा त्याच्याच टोळीतील जवळच्या माणसाने केला गेम. पस्तीस वर्षाच्या साम्राज्याला पिंट्याने लावला सुरुंग. भागप्पाने जे पेरले ते उगवले. संपूर्ण कर्नाटक राज्यात आणि महाराष्ट्र राज्यातील सोलापूर, धाराशिव, लातूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या जिल्ह्यात आपले दहशतीचे साम्राज्य निर्माण करून आपल्या गुन्हेगारीचा दबदबा ठेवलेला भागप्पा हरिजन याच्या साम्राज्याला त्याच्याच टोळीतील जवळच्या पिंट्याने सुरुंग लावला आणि भागप्पाचे पस्तीस वर्षाचे साम्राज्य धुळीस मिळवले. काल मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विजापूर शहरात सायंकाळी साडेसात वाजता भागप्पा हरिजन वय वर्ष अठ्ठावन्न याच्यावर त्याच्याच टोळीतील जवळच्या माणसांनी सहा गोळ्या झाडून हत्या केली. दरम्यान आज हजारो आंबेडकरी अनुयायी आणि हजारो भागप्पा प्रेमी लोकांच्या उपस्थितीत सायंकाळी साडेचार वाजता अफजलपूर तालुक्यातील माडग्याळ येथे भागप्पा हरिजन यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भागप्पा याच्या मृत्यूमुळे भागप्पा हरिजन टोळी संपल्यात जमा आहे, कारण या टोळीत भागप्पाचे अत्यंत जवळचे कोणी नातेवाईक सहभागी नव्हते. परंतु पंचवीस वर्षापूर्वी याच भागप्पा हरिजन याने फितूर होऊन टीप दिल्यामुळे चंद्या उर्फ चंदप्पा हरिजन याचा दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथे पोलिसांनी एन्काउंटर करून गेम केला होता. पस्तीस वर्षापूर्वी भागप्पा याने जे पेरले होते ते पस्तीस वर्षानंतर उगवले अशी कुजबूज आणि चर्चा कलबुर्गी, विजापूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेत ऐकण्यास मिळाली. जरी भागप्पा हरिजन याचा त्याच्याच टोळीतील जवळच्या माणसांनी गेम केला असला तरी यातून विजापूर, कलबुर्गी तसेच जिल्ह्यातील सीमावर्ती महाराष्ट्र भागात टोळी युद्ध भडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गुन्हेगाराचा गुन्हेगारीनेच खून केला आहे. पस्तीस वर्षापूर्वी हाच भागप्पा सतरा किंवा अठरा वर्षाचा असेल त्यावेळी त्याचा गुरु चंद्या हरिजन याच्या टोळीतील प्रमुख होता. चंद्या हरिजन याचा एन्काउंटर नंतर चंद्या हरिजन टोळीचे सूत्र भागप्पा याने स्वतःकडे घेतले होते आणि पस्तीस वर्षात आपले स्वतःचे मोठे साम्राज्य कर्नाटक राज्यात आणि सीमावर्ती महाराष्ट्र भागातील सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात सोलापूर, धाराशिव येथे निर्माण केले होते.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.